आता तुमच्याशी खरं खोटं बोलण्यात काही अर्थ नाही आहे. मला वाटायचं अरे सगळ्यांच्या व्हिडिओला एक पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार, one K, one millions like जातात नाही का, व्ह्यूज जातात. आणि आपल्या व्हिडिओला फक्त तीस पस्तीसच व्ह्यूज असतात आणि काय चार पाच लोक लाईक करतात. मग मग म्हणलं जाऊ दे, आपलं आपल्या काय हाताबाहेरचंच काम हे नाही का. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी माझ्या पुन्हा तोच जुना प्रवास सुरू करणार आहे, जो मी अर्धवट टाकलेला आहे. जुना प्रवास म्हणजे असं का म्हणते मी, कोणता असेल माझा जुना प्रवास, की असं उदाहरण घ्या की जुना प्रवास म्हणजे काय, की आपण पहिले एखादं गोष्ट चालू केलेली असते, एखाद्या गोष्टीत आपण इंटरेस्ट दाखवलेला असतो की मला हे करायचंय, मला ते करायचंय. आता समजा मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवत आहे, तर याआधीसुद्धा मी व्हिडिओ बनवलाच असेल ना यूट्यूबवर. मग मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवताना तो आधी मी व्हिडिओ बनवत होते आणि आत्ताच का अर्धवट सोडला मी मध्येच. काय होतं की नवीन नवीन आपल्याला कोणत्याही गोष्टीची आपण सुरुवात करतो तेव्हा ती गोष्ट आपण सुरुवातीला आपल्याला खूप इंटरेस्टिंग वाटते, पण काही वेळाने काय होतं की काही कारणास्तव किंवा काही आपल्या जुन्या सवयी असतात त्याच्यानुसार किंवा वेळेअभावी किंवा सारखं सारखं आपल्याला नाही का तेच तेच काम करायला दिल्यामुळे आपल्याला कंटाळासुद्धा येतो. अशा काही कारणांमुळे जी ज्या कारणांना काही अर्थच नसतो आणि आपणही तेवढं मेंटली स्ट्रॉंग नसतो त्या प्रवासापर्यंत पोहोचण्यासाठी. मग आपण काय करतो की दुसरं कोण काहीतरी करते, मग मी ह्याच्यात का गुतू, मला सुद्धा तेच करायचंय, किंवा मीच का ह्याच्यात गुतू, ह्याच्यात काय आपल्याला फायदाच नाहीये, किंवा इथं काय आपल्याला आपलं दम बसतच नाही आपल्या इथे, किंवा इथे आपल्याला काय जमतच नाहीये, मग चला जाऊ दे, द्या सोडून, कशाला रोजचा वेळ वायाला घालवायचा इथं, मग चला आपलं दुसरं आपला रोजचा टाइमपासच बरा आहे. असंच वाटतं ना तुम्हाला सुद्धा? तर म्हणूनच मी माझ्या आजच्या आजपासून पुन्हा आपल्या जुन्या प्रवासाला सुरुवात करत आहे. जुना प्रवास म्हणजे कोणता, की माझा यूट्यूब व्हिडिओ प्रवास. होय, मला यूट्यूब व्हिडिओ बनवायला खूप आवडतात आणि यूट्यूब व्हिडिओमध्ये मला असं तुमच्या संग संवाद साधायला सुद्धा सुद्धा आवडेल. पण काय होतं माहिती आहे का, जेव्हा माझ्याकडून काय चूक झाली तुम्हाला आधी सांगते. जेव्हा मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केला होता तेव्हा सुरुवातीला एक दोन एक दोन व्हिडिओ टाकले होते आणि यूट्यूब व्हिडिओ चालू करताना माझ्या डोक्यात असं काय नव्हतं नाही का खास करून की अ, मला हेच करायचं आहे, मला तेच करायचं, म्हणजे असं मी काहीच ठरवलेलं नव्हतं मुळात. पण नंतर-नंतर काय झालं, की मी यूट्यूब व्हिडिओ चालू केले आणि नक्की कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे, काय करायचं, काय नाही, ते सगळं कन्फ्युजन झालं माझं एकदम. सुरुवातीला मी अ, ब्लॉग बनवायला सुरुवात केली. तर नंतर मी अ, दुसरीकडेच माझं लक्ष गेलं नाही का, की असं वाटलं की चला मध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकूया. मग नंतर-नंतर काय झालं, की आपल्या रोजच्या सवयीनुसार आपल्याला एखाद्या गोष्टीचा वारंवार करून कंटाळासुद्धा येतो. तसंच माझंसुद्धा झालं. कंटाळा येणं म्हणजे नक्की काय, की रोज-रोज मला व्हिडिओ बनवण्यासाठी विषय सुचत नव्हता. काय व्हिडिओ बनवू, कुठून सुरुवात करू, काय करू, काय नाही. आणि असं नाहीये की कोणत्या गोष्टी अवेलेबल नसतात सुद्धा. आपण एखाद्याची मनाची इच्छा असेल ना, तर माणूस काहीही करू शकतो. पण काय झालं काय माहीत नाही, पण अ, वारंवार तेच-तेच गोष्ट YouTubeचे नाही का, व्हिडिओ बघून-बघून मी डिमोटिव्हेट झाले होते खरं तर. कारण की मला काय वाटायचं माहिती आहे का? आता तुमच्याशी खरं खोटं बोलण्यात काही अर्थ नाही आहे. मला वाटायचं अरे, सगळ्यांच्या व्हिडिओला एक पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार, one K, one millions like जातात नाही का, व्ह्यूज जातात. आणि आपल्या व्हिडिओला फक्त तीस पस्तीसच व्ह्यूज असतात आणि काय चार पाच लोकं लाईक करतात. मग? मग म्हणलं जाऊ दे, आपलं आपल्या काय हाताबाहेरचंच काम हे नाही का? तर अ, पुन्हा एक अ, YouTubeवर मी व्हिडिओ पाहिला किंवा एक मोटिवेशन स्पीच ऐकलं. पुन्हा मी YouTubeवर आले. पण नंतर-नंतर काय झालं, की आपल्या रोजच्या सवयीनुसार हे बघा, कोणतंही काम करायचं असेल ना, तर एकदम एकाग्रतेने करा. आता आपण अ, ज्या मी चुका केल्या ना, त्या तुम्ही करू नये असं मला वाटते. चुका म्हणजे काय नक्की, की आपण जो व्हिडिओ बनवतो ना YouTubeवर, तो आपण कंटिन्यू बनवत राहा. मी काय केलं सांगू का? सुरुवातीचे दोन चार दिवस किंवा आठ दिवस, पंधरा दिवस रोज व्हिडिओ टाकले मी कंटिन्यू. पण नंतर-नंतर काय झालं, असं माझा वेळ दुसरीकडे जायला लागला. तो कसा? तर Instagramवर, WhatsAppवर, Facebookवर, इकडे-तिकडे नाही का? तर अ, इकडे-तिकडे वेळ घालून काय फायदा आहे? मला काही कळालंच नाही. नंतर अ, Instagramवर आपल्याला बरेच फ्रेंड लोकं भेटतात किंवा नाही का, मित्र-मैत्रिणी होतात किंवा खूप ओळखी होत्यात किंवा रील्स बनवण्याच्या नादात आपण सगळंच विसरून जातो. हां, Instagramवर माझं एक रील्स अकाउंटसुद्धा आहे. ते पण अ, मला तिकडंच अ, रील्स बनवण्यात इंटरेस्ट यायला लागला किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओ फक्त स्किप करायची सवय राहिली. आणि इन्स्टाग्राम अ, रील्स म्हटल्यावर कसं, की आपण अ, एकामागं एक, एकामागं एक रील्स येतच जातात आणि आपल्याला ते इंटरेस्टिंग वाटते ना, जास्त हवं-हवंच वाटते ते, नाही का?
खूप सारे विषय असतात, काही फनी असतात, काही मोटिवेशन असतात किंवा काय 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 बरेच लोक कॉमेडी वगैरे टाकतात. आणि आपलं काय होतं की जे आपलं मेन हेतू आहे, जे आपलं मेन जे ठरवलेलं आहे, आपला जुना रस्ता आहे तोच विसरून जातो आणि चुकीच्या रस्त्याने जातो ना, म्हणून आपण फसतो. थोडक्यात काय की आता मी यूट्यूबवर हात ठेवलेला आहेच, आता मला यूट्यूबच करायचं आहे, यूट्यूब यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचे आहेत हे मी ठरवलं होतं. का ठरवलं होतं की कारण की बाबा चला आपलंसुद्धा काहीतरी असावं, आपल्यासुद्धा नाही का पुढे जाण्याची जिद्द असावी, आपल्यासुद्धा यूट्यूबकडून पैसे चार पैसे कमवावेत. आता आपण हाऊसवाईफ आहात तुम्ही, आम्ही हाऊसवाईफ आहेत. तुम्ही व्हिडिओ माझा बघत असेल तर तुम्ही नक्कीच हाऊसवाईफ असाल, कारण की कुणालाही पुढे जाण्यासाठी एखाद्या साधारण व्यक्तीची मोटिवेशन आपल्याला कुणीही करू शकतो. त्यासाठी कोणत्याही मोठ्या व्यक्तीचीच गरज आहे असं काही नाही आहे. आता समजा रस्ता कसा चुकतो आपण, की आपण आता समजा यूट्यूबवर मीच तुमचं नाही सांगत, माझंच सांगते आधी ऐकून घ्या. मी फक्त आधी मी यूट्यूब चालू केलं होतं. यूट्यूब चालू करता करता मी इंस्टाग्रामवर गेले. इंस्टाग्रामवर गेले गेल्यानंतर मी जसे ते व्हिडिओ येईन तिथेच वेळ घालवत गेले. अरे भारी वाटते तिथेच टाईमपास नाही काही करायला, टाईम घालवायला, टाईमपास मोकळा वेळेत आपलं नुसतं ते व्हिडिओ बघायचे दुसऱ्यांचे, हसायचं बिसायचं नाही का. त्यानंतर फेसबुकवर कोणी काय स्टोरी ठेवली, कुणी काय केले, काय झाले, कुणाचं काय झाले, आणि व्हॉट्सअपला अपडेट्स पाहुण्यांचे. हे असं सगळा टाईम वेस्ट झाला माझा. आणि सगळा टाईम वेस्ट झाल्यानंतर पुन्हा लक्षात आलं की अरे आपली चूक आपल्या लक्षात येतेच ना, किती काय केलं तरी. काय करे केले मी हे नाही का, कुठेही मी टाइमपास करते, दीड जी बी डाटा मी असाच कुठेही घालवते नाही का विनाकारण. तर आता आपल्याकडे वेळ आहे. हां, कधी कधी मला वेळ नव्हता भेटत, शेतात जायला लागायचं म्हणून नाही का. शेतातली कामं आता पावसाळा आहे म्हणून बंद झालीत, म्हणून म्हटलं चला आपण आपल्या जुन्या रस्त्याला परत पुन्हा जाऊयात, नव्याने सुरुवात करूयात. आता मी ह्या रस्त्यावर आले आहे तर मी हा रस्ता चुकणारच नाही <laughs> खरंच. कारण की बघा ना, आता आपल्या रोजच्या जुन्या सवयी असतात की काय होतं की आपल्या रोजच्या स सवयीतले एक एखादं जरी रुटीन चुकलं तर सगळ्या दिवसाचं नाही का हे चुकून जातं, आपली ठरवलेली कामं. तर रोजच्या सवयी म्हणजे काय, सकाळी सकाळी मुलांचं सगळं आवरल्यानंतर नाही का सगळ्यांची टिफिन वगैरे सगळे घरातले लोकं उरकून बाहेर गेल्यानंतर आपण लगेच टी व्ही लावतो, सगळं काम उरकतो आणि मोबाईल हातात घेतो. मोबाईल हातात घेतल्यानंतर काय होतं, आपण इंस्टाग्रामचे व्हिडिओ व्हिडिओ बघतो, आपण सगळे अपडेट्स घेतो. त्यानंतर आपल्याला वाटतं की दुपारचं थोडं झोपावा, कोण नाही घरात तर एखादी झोप तरी मिळेल, आराम करायची सवय लागलेली असते. त्यामुळे आपल्या अंग अंगात असा आळसच भरलेला असतो. आणि थोडा वेळ टी व्ही बघणे, शेजारी पाजाऱ्यांसंग गप्पा मारणे, मित मैत्रिणींसंग. मग ते काय होतं, शेजाऱ्यांच्या संग गप्पा मारायला गेलं ना की आपला वेळ, आपली मानसिकता आणि आपलं जे काही आपल्यात पावर असते ती आपण कधी ओळखतच नाही, सगळं विसरूनच जातो. आपली बुद्धी भ्रष्ट होण्याचं कारण असतं ते शेजाऱ्यांकडे गप्पा मारायला जाणं. ह्याचं धुणं धु, ती त्याचं धुणं धु. मी काय म्हणते, दुसऱ्यांचं धुणं धुवीत बसण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्याचं सोनं कसं करता येईल हे पाहावं माणसाने. आणि ही चूक माझ्याकडून झालेली आहे, कारण की अनुभव असल्याशिवाय कोण बोलत नाही आहे. काय नाही फायदा हो शेजाऱ्यांच्या संग गप्पा मारून. कसं आहे, ज्याला पुढे काहीतरी करायचं असतं ना लाईफमध्ये, त्यांनी ते सगळं असं बाजूला सोडून द्यायला लागतं काही वेळेसाठी. तर मी सुद्धा आजपासून माझा नवीन यूट्यूबला सुरुवात करणार आहे. आपला चॅनल तोच आहे, फक्त इथून पुढे रोज मी प्रयत्न करणार की रोज आपला एकतर व्हिडिओ पडलाच पाहिजे. आता पावसाचे दिवस आहे, पावसाचे दिवस आहे म्हणल्यावर शेतात काय रोजची कामं नसतातच आपल्याला, नाही का. आता भात लागवडी हे सगळ्यांचं उरकतच आलेलं आहे. मग जो काही वेळ मोकळा वेळ भेटेल मला त्याच्यातून मी रोज एक व्हिडिओ टाकण्याचा तरी प्रयत्न करेन. आणि जेव्हा आपल्याला कामं असतात, आता माहिती आहे आपल्याला की उद्या आपल्याला हे काम करायचं आहे किंवा कुठं बाहेर जायचं आहे किंवा कुठं फंक्शन आहे, कुणाचं लग्न आहे, तर त्यावेळी काय करणार तुम्ही, कसा व्हिडिओ टाकणार? तर ज्या दिवशी तुम्हाला वेळ आहे त्या एकाच दिवसात दोन तीन व्हिडिओ करून ठेवा आणि दोन तीन दिवस ते टाकत राहा. पण असा गॅप पडून देऊ नका. त्याने काय होतं की आपले व्ह्यूज कमी येतात. हां, आणि व्ह्यूज कमी आले ना तर येऊ द्यात, काय फरक पडत नाही आहे. सुरुवातीला किती तीस चाळीस वीस पस्तीस काय यायचे तेवढे व्ह्यूज येऊ द्या. व्ह्यूज हे आपलं लक्ष नाहीच आहे मुळात. आपलं लक्ष आहे की रोजचा व्हिडिओ टाकणं एवढंच लक्षात ठेवायचं. व्ह्यूज काही येऊ द्या, आपल्याला घेणं देणं नाही आहे. कुणी लाईक करा करू नका, कुणाला आवडेल नाही आवडेल हा विचार करायचाच नाही आहे. मी हा विचार केला होता म्हणूनच मी ते सोडून सोडलं होतं आधी. तसं तुम्ही विचार करू नका आणि आपलं काम कंटिन्यू करत राहा. तर चला, उद्यापासून मी माझे रोजचे व्हिडिओ टाकणार आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला डेली ब्लॉग नाही टाकणार मी, कारण की मला आवडत नाही पर्सनल नाही का गोष्टी शेअर करायला असं. तर डेली ब्लॉग्स नाही होणार माझ्याकडून, पण तुम्हाला मोटिवेशन व्हिडिओ बघायला भेटतील इथे नाही का, किंवा जे काही छान छान आहे, मला जे काही भारी भारी तुम्हाला सांगायची इच्छा आहे, ज्याच्यातून तुम्हाला फायदा होईल नाही का, अशा गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहेत ह्या व्हिडिओमध्ये. तर रोज एक व्हिडिओ टाकेन मी, हे तुम्हाला मी आजपासून प्रॉमिस करते आणि स्वतःला सुद्धा. तर चला, हा आपला आजचा व्हिडिओ आहे, तर उद्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच. असं यू आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबवर असा काही नियम नाही आहे की नाही का तुम्ही हाच व्हिडिओ बनवा तोच व्हिडिओ बनवा. जर तुमचा स्वतःचा चॅनल असेल पर्सनलमध्ये नाही का, तुम्ही आता हाऊसवाईफ आहे म्हटल्यावर हाऊसवाईफ काय एकाच ठिकाणी असते का? ती फक्त घरातच असते का? ती कुठे शेताकडे जाते किंवा कुठे बाहेर जाते, कुठं नाही का लग्नाला इकडे तिकडे, म्हणजे खूप ठिकाणी आपण फिरत असतो नाही का लाईफमध्ये. तर आपल्याला एकाच ठिकाणी व्हिडिओ, एकाच ठिकाणाचे व्हिडिओ के एक किंवा एकच विषय धरून व्हिडिओ बनवावा असं काय नाही आहे. ते एकच विषय धरून व्हिडिओ कोणासाठी आहे तर ज्यांचा चॅनल एखाद्या रेसिपीच्या रिलेटेड आहे. आता रेसिपी रोज बनवणारी बाई जर कुठे इकडे तिकडे फिरायला गेली, तिने काही टाकायला सुरुवात केली रेसिपी सोडून, तर तिचा चॅनल चालणार आहे का नाही? कारण की तिच्या चॅनलवर येणारे सबस्क्रायबां सबस्क्राईब लोकांना काय वाटेल की ते फक्त रेसिपीच आम्हाला मिळते म्हणून आम्ही तिथे जातो, ह्या तर दुसरंच काहीतरी टाकताय, तसं असतं. तसंच आता मी माझ्या व्हिडिओमध्ये रेसिपी वगैरे काही टाकत नाही आहे. इथे मी मोटिवेशन स्पीच देणार आहे, तुमच्या संग गप्पा मारणार आहे नाही का. म्हणजे एका अर्थी आपला पर्सनल मनाचा नाही का यूट्यूब चॅनल चालू करणार आहे. आणि असंच ज्यांच्या मनात असं काही प्रॉब्लेम असेल, काही असेल नाही का, तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देईल. आणि आता माझ्या ह्या व्हिडिओवर किती, आता मी हा व्हिडिओ बनवते तर मला ह्या व्हिडिओवर किती लाईक्स येईन, सबस्क्राईब येईन, शेअर येईन हे मला माहीत नाही आहे. पण मला माहिती आहे की ह्या व्हिडिओवर लईतले वीस पंचवीस व्ह्यूज येतील आणि लाईक तर कोण करणारच नाही आहे, कारण की खूप दिवसांनी मी स्वतःच व्हिडिओ बनवलेला आहे. होय, कारण की आपली गॅरंटीच आहे ना, आपले व्हिडिओला कोण लाईक करणार नाही आणि सबस्क्राईब तर लांबचीच गोष्ट, लईत लई व्ह्यूजसुद्धा येणार नाही आणि कोण पूर्ण व्हिडिओ बघेल असं हे वाटत नाही आहे मला. कारण की रोजच्या रोज आपले व्हिडिओ चालत असतील किंवा व्ह्यूज येण्यासाठी त्यासाठी आपल्या रोजच्या रोज एकच काम करावं लागतं आणि ते रोजच्या रोज यूट्यूबच्या नियमानुसार एक व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर पडलाच पाहिजे असे. पण ते काय माझ्याकडून झालेलं नाही आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओसाठी मी जास्त व्ह्यूजची अपेक्षा करतही नाही आणि लाईक वगैरे सोडाच. <laughs> स्वतःला गृहीत धरण्यात काय अर्थ नाही आहे. जे आहे ते ॲक्सेप्ट करायला शिका, जे नाही आहे ते सोडून द्या. काही मिळेल ह्याची अपेक्षा करू नका, आपलं काम नियमित करीत राहा. तर चला, उद्यापासून माझे व्हिडिओ येतच राहतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आवडला असेल तर, जसं नाही आवडला तरी पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण की कसं आहे, तुमच्या सपोर्टमुळे तर आम्ही पुढे जाणार आहेत ना. तुम्हालाही आम्ही सबस्क्राईब करू, आम्हालाही तुम्ही सबस्क्राईब करा. जे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना सगळ्यांना मी सबस्क्राईब करणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ येथे समाप्त होत आहे. पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मी माझा रस्ता बदलणार नाही.